ज्या समाजासाठी आपण काम करतो किंवा तुम्ही सगळे मिळून काम करता, तो अजूनही तितकाच वंचित आहे आरक्षणाच्या माध्यमातून. जसं ते अबकडे आरक्षण जे सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून पण त्याच्यावर विचार सुरू आहे. तर त्या संदर्भात आत्ता नेमके अपडेट्स काय आहेत, कुठपर्यंत, आणि या जो आपण या आधी देखील त्याबाबत आवाज उठवला आहे, यापुढे ती भूमिका काय असणार?
खरं तर 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाच्या न्यायखंडपीठानं एक निर्णय दिला आणि त्याच्यामध्ये आरक्षण उपवर्गीकरण प्रत्येक राज्यामध्ये व्हावं आणि तो तो राज्यांनी निर्णय लवकरात लवकर घ्यावा असं सांगितलं. त्याच्यानंतर काही शेजारच्याच राज्यांमध्ये हा निर्णय झाला, पण महाराष्ट्रात अजूनही प्रलंबित आहे. त्यानंतर अनंत बदर समिती गठीत झाली, पण त्या समिती गठीत झाल्यानंतर त्या ठिकाणी आझाद मैदानात आम्ही आंदोलन केलं. मी त्याचं खूप मोठं नेतृत्व केलं. संपूर्ण महाराष्ट्रातनं त्याला मंडळी आली. मग त्याच्यानंतर अनेक आमच्या संघटनांनी आंदोलन केलं, चर्मकार समाजाने आंदोलन केलं, मातंग समाजाने आंदोलन केलं. 59 जातीतल्या प्रत्येक समाजाने हे आरक्षण वर्गीकरण मिळवण्यासाठी धडपड आणि प्रयत्न केलेले आहेत. मी मागच्या पहिल्या अधिवेशनातही याविषयी आंदोलन केलं होतं. या अधिवेशनात तर मी संपूर्ण अबकडचा ड्रेसच परिधान करून गेलो होतो आणि अबकड आरक्षण झालंच पाहिजे अशी मागणी केली होती. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी वेळोवेळी सांगितलं आहे की हे आरक्षण आम्ही लवकरात लवकर देऊ, पण मला स्पष्टपणे सांगायचं आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये अत्यंत कठोर भूमिका मी स्वतः आमदार अमित गोरखे म्हणून मी घेणार आहे. कारण जरी आमचं सरकार असलं तरीही हे अबकड वर्गीकरण मिळालं पाहिजे आणि या 59 जातींना न्याय मिळाला पाहिजे. ही स्वातंत्र्य समताची भूमिका ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली त्यांना अभिप्रेत असलेलं आरक्षण लवकरात लवकर जाहीर व्हावं आणि ते अगदी पुढच्या काही महिन्यात व्हावं यासाठी माझा अंतिम प्रयत्न असणार आहे आणि यासाठीची टोकाची भूमिका नक्कीच येणाऱ्या अधिवेशन काळात मी घेणार आहे.